तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया रत्नागिरीचे श्रीयुत कृ.प.भिडे यांनी लिहिलेली आठवण. किती सांगू असं झालंय याचा भाग तिसरा. स्वामीजींची सप्रेम भेट म्हणून साखरेची मोठी पुडी मिळावी अशी इच्छा मनात केली होती. त्याप्रमाणे ती मिळाली आणि माझ्या यात्रेमध्ये प्रत्येक देवदर्शनाच्या वेळी ठिकठिकाणी दोन दोन खडे स्वामीजींचे म्हणून ठेवले जावेत असं मनात होतं. पण सदरहू पुडी मी नेहमी विसरायचो. खुद्द वाराणशीला दोन तीन दिवसांचा मुक्काम असताना सुद्धा ती पुडी नेण्याचं विसरलो. इतकंच काय, पण कोलकात्यात कालीमातेच्या मंदिरात खिशात पुडी असूनसुद्धा साखरेचे खडे ठेवण्याचे विसरलो. आणि त्यानंतर रामकृष्णांच्या मंदिरात गेलो. त्यावेळी त्या साखरेच्या पुडीशिवाय रामकृष्णांच्या पुढे ठेवण्यासारखं माझ्याजवळ दुसरं काहीच नव्हतं आणि तिथेच ती पुडी ठेवण्याचा योग आला. आणि आश्चर्य म्हणजे दहा वीस वस्तू रामकृष्णांच्या पुढे ठेवल्या होत्या, त्यातील फक्त हीच पुडी पुजाऱ्यानं उचलून आत नेली. स्वामीजींचा आणि रामकृष्णांचा जिव्हाळ्याचा संबंध होता हे मला माहीत होतं, पण त्यामुळं खात्रीच झाली. पूजनीय स्वामीजींजवळ आपलं म्हणणं काय आहे हे स्वतंत्रपणे मांडणं स्वामीजींना पसंत होतं. अशाच एका प्रसंगी इतर सर्व ज्येष्ठ सहकारी आणि मी यामध्ये विचारभिन्नता होती. एका बाजूला मी एकटाच होतो. सदरहू आमच्या सर्व मंडळींचं बोलणं बाहेरच्या ओटीवरच होत असल्यानं स्वामीजी ऐकत होते. आतून मलाच बोलावलं गेलं आणि स्वामीजींनी मला दोन तीन प्रश्न विचारले आणि गणितात पकडलं.
पाचशे पानं जे जेवावयास किती वेळ लागेल, हा त्यांचा प्रश्न. मी लगेच उत्तर दिलं, अर्धा तास लागेल. मग सहा हजार माणसं प्रसाद घेऊन जायची झाली तर किती वेळ होईल, हा त्यांचा दुसरा प्रश्न. अर्थातच हिशोब करून सहा तास लागतील असं सांगणं भाग पडलं. सुमारे साडे अकरा वाजता प्रसाद वेळ सुरू होऊन पाच सहा वाजेपर्यंत हे सर्व उरकेल असं स्वामीजी म्हणाले. स्वामीजींच्या मोजक्या प्रश्नांच्या गणितामध्ये मी पूर्णपणे सापडलो होतो. पण स्वामीजींना मी इतकंच म्हणालो की मी आपल्या गणितात सापडलो पण व्यवहारात सापडणार नाही. मी म्हणतो असाच व्यवहार सुखकर होईल. त्यानंतर घडलेल्या घटनांचा कागद तयार करून स्वामीजींजवळ दिला. स्वामीजींनी एकच प्रश्न विचारला, सदरहू कागदाची नक्कल संस्थेजवळ दिली आहे ना? मी होय म्हटलं. स्वामीजींसमोर आत्मविश्वासानं बोलणाऱ्या भक्तांचं कौतुकच होत असे. स्वामीजींच्या दर्शनाला जायच्या वेळी अनेक प्रश्न विचारावे असं वाटत असे, पण खोलीत गेल्यावर त्यांच्या मौनामध्येच अगर सोहम ध्यानामध्ये अगर एखादं पुस्तक देऊन ते वाचण्यामध्येच सर्व प्रश्नांची उत्तरं असत. याचे अनुभव अनेकांना आहेत, तसेच ते मलाही आहेत. सद्गुरू आपली नेहमीच काळजी वाहत असतात, फक्त भक्तालाच त्याची नेहमी जाण नसते. एका कठीण प्रसंगी कोल्हापूरला सौभाग्यवती ऑपरेशन टेबलावर आणि मी एकटाच बाहेर होतो. अशावेळी आल्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी माझ्याबरोबर कोणीच नाही का, असा स्वार्थी विचार मनात आला. डोळ्यातून पाणी येणार तोच सद्गुरूंचा साक्षात्कार लगेच झाला आणि तोच खोलीत दरवळणारा सुवास, तीच प्रसन्न मुद्रा आणि कृपेचा वरदहस्त पाहून पुन्हा रडू कोसळलं. आपणास जरी सद्गुरूंची आठवण नसली तरी सद्गुरू आपले पाठीराखे कायमचे असतात हे अनुभवास आलं. बारा वर्षात जे कधीच वाटलं नाही ते वाटून सद्गुरूंचं उच्छिष्ट अन्नग्रहण करावं असं वाटलं आणि त्याप्रमाणे प्रसाद घेतलाही. स्वामीजींना असं केलेलं विशेष पसंत नसे. उच्छिष्ट अन्न याचा अर्थ उष्टे अन्न असा नव्हे, तर त्यांच्याकरता शिजवलेल्या अन्नापैकी त्यांनी प्रसाद घेऊन राहिलेलं अन्न असा अर्थ ते करीत असत.
त्यानंतर तसं शिल्लक राहिलेलं अन्न भक्तमंडळी प्रसाद म्हणून घेत असत. तेवढ्या अन्नानंही माझी भूक भागत होती आणि त्या अन्नाचा परिणाम म्हणून मला त्याचा इतरही उपयोग बराच झाला.
किती सांगू असं झालंय. श्रीयुत कृ.प.भिडे,रत्नागिरी यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता तिसरा आणि शेवटचा भाग. यानंतरच्या आठवणीचं वाचन ऐकण्यासाठी आता उद्या भेटूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.